गोष्टीसाठी मला इथं बोलण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. तर जे आता बावीस तारखेला राम मंदिराचं, रामाची जी प्रतिष्ठापना झाली त्यासाठी पुण्यातील एकशे अकरा हे जे शंखवादक आहेत यांचं सिलेक्शन झालं होतं. मुळात हा भारतातील पहिला शंखवादक पथक आहे आणि ते आपल्या पुण्यातलं आहे, हे त्याचं पहिलं विशेष. आणि अगदी गणपतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे गाजलं होतं. गणपतीच्या सर्व मिरवणुकांमध्ये आमचं पथक होतं, त्यातली मी एक सदस्य. फक्त शांतता ठेवा म्हणजे सगळ्यांना आवाज पोहोचेल. तर ज्यावेळेस गणपतीमध्ये ही मिरवणुका आणि बऱ्याच वृत्तपत्रांनी दखल घेतल्यानंतर याची माहिती, त्याच्यानंतर शिवरात्र आणि जे काही कार्यक्रम झाले त्यावेळेस अमित शहा हे आलेले होते ओंकारेश्वरच्या मंदिरामध्ये आणि त्यांनी हे shankhvadan ऐकलं आणि त्यांनी हा प्रस्ताव वरतीपर्यंत पाठवला. आणि त्यानंतर खास या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमासाठी पुण्यातल्या एकशे अकरा शंखवादकांना, म्हणजे यामध्ये संख्या खूप आहे, सहाशे सातशे जण shankhvadan तिथे करतात, शिकतात. आपल्या ओंकारेश्वरच्या मंदिरातच याचे क्लास असतात. ज्यावेळेस मला हे काहीतरी विशेष आहे, वेगळं आहे, आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्यासाठी मी व्हिडिओ घेण्यासाठी तिथे गेले होते. आता अगदी सुरुवातीपासून सांगते म्हणजे तुम्हाला यातलं महत्त्व पण त्याचं कळेल. तर ज्यावेळेस मी तिथं व्हिडिओ घेण्यासाठी गेले तर मला त्याचे सगळे प्रकार खूप आवडले आणि याचा आपल्या व्यक्तिगत आयुष्यासाठी, आपल्या स्वतःसाठी, आरोग्यासाठी खूप उपयोग आहे, म्हणून मी हे स्वतः शिकण्याचं ठरवलं. शंख मी पहिल्यापासून घरात आमच्या वाजवला जात होता, पूजा केल्यानंतर तो वाजवला जात होता, पण त्याचे जे सात प्रकार आहेत ते वेगळे वाटले, त्याचा फायदा काय काय व्हायला लागला, म्हणून मी त्या पथकाचा तर व्हिडिओ घेतलाच. नंतर मी स्वतः सभासद झाले. सभासद झाल्यानंतर ह्या घडामोडी खूप चांगल्या चांगल्या घडत गेल्या, पॉझिटिव्हली घडत गेल्या की गणपतीमध्ये वादन आणि त्याच्यानंतर लगेचच तिकडून आम्हाला निमंत्रण आलं. त्याचं विशेष असं पत्र आल्यानंतर पुण्यात सगळीकडेच आमच्या सर्व वृत्तपत्रांनी, न्यूज चॅनलवाल्यांनी, अगदी रेडिओ वगैरे सगळीकडेच त्यांनी खूप दखल घेतली आणि तिथे जाण्याचा आम्हाला मग एकशे अकरा जण कसे निवडल्या गेले की ते कसे वाजवले जातात, प्रत्येकाची आमची एक दीड महिना त्याची खूप प्रॅक्टिस घेतल्या गेली की आता आपण जे प्रतिनिधित्व करतोय फक्त पुण्याचं नाही तर महाराष्ट्रातून आणि अख्ख्या भारतातलंच हे पहिलं पथक आहे, तर तिथे आपलं जे प्रेझेंटेशन आहे ते खूप चांगलं झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर प्रवासामध्ये जे जे तीर्थ लागणार आहेत तिथेही आम्हाला जाण्याची संधी मिळाली, मग त्यांचेही पत्र आम्हाला पटापट यायला लागले. तर सुरुवात आमची ही झाली. अठरा तारखेला आमचं इथून प्रस्थान होतं.
तर त्याच्या अगोदर एकशे अकरा जे शंखवादक आहेत त्यांचा सत्कार करण्यात आले. अगदी आर एस एस वाल्यांकडून किंवा आपल्या पुण्यातून जे काही प्रतिष्ठित जे जे होते, ज्यांना ज्यांना जे जे शक्य झालं ना त्यांनी एकशे अकरा शंखांचे पूजन ते केल्यानंतर आम्ही अठरा तारखेला इथून प्रस्थान केलं. तर अठरा तारखेपासून तर दोन दिवस आमचा प्रवास झाला. दुसऱ्या दिवशी आम्ही kashi ला, सर्वप्रथम आमचं kashi ला वाराणसीची आरती आम्हाला मिळणार होती. तर अठरा तारीख एकोणीस तारखेला आम्ही तिथे होतो. तर एकोणीस तारखेला अगदी छान प्रकारे आम्हाला अगदी व्ही I P मध्ये देवाची कृपा म्हणावी लागेल आणि या सगळ्या गोष्टी जशा जशा घडत गेल्या खूप पॉझिटिव्हली त्याच्याकडे आम्ही पाहिलं गेलं. तर वाराणसीची आरती तिथे आम्हाला shankhvadan मिळालं. ते वादन झाल्यानंतर तिथे आम्हाला गंगावाडी मठामध्ये आम्ही राहिलो. तर तो दिवस होता. आता हे फक्त मी काही काही पण तिथे ज्या घडणाऱ्या घटना होत्या ना त्या खूप अद्भुत वाटत होत्या. आता माझ्या आयुष्यातला माझा सगळ्यात लांबचा प्रवास हे त्यातली माझ्यासाठी एक विशेष गोष्ट होती. आपण खूप बरीच वर्ष या सगळ्या गोष्टींची वाट पाहत होतो. तिथं गेल्यावर ते जास्तीत जास्त जाणवलं की आपण पाचशे साडेचारशे ते पाचशे वर्ष या सगळ्या गोष्टींना किंवा rammlallaची किंवा ती मूर्त जी बसवणार आहे त्याची वाट पाहत होतो. आणि प्रत्यक्ष एवढ्या लोकांमधून आपण एकशे अकरा म्हणजे काहीतरी विशेष आहोत. त्यातल्या त्यात माझं अगदी सुरुवातीपासूनची आमचं जे रेल्वेचं बुकिंग होतं त्याच्यापासून माझी तर एक वेगळीच प्रचिती मला यावी यायला लागली. कारण मी इतक्या लांब कधीच प्रवास केला नव्हता, म्हणून घरचे मला पाठवतच नव्हते की इतक्या लांब जायची गरज नाहीये आणि कधी जाणार, इथे सात दिवस तुझे लागणार आहेत. माझी मुलगी दहावीला आहे, एक छोटी मुलगी चार वर्षाची आहे, यांचं कसं होणार, आणि जर तिथं गेले काहीतरी नाही का खूप गर्दी असेल, म्हणजे सगळे निगेटिव्ह बोलत होते. पण मला कुठंतरी वाटत होतं की आपण ये याच्यानंतर खूप येतील जातील, पण आत्ताची जी काही घटना आहे, तो प्रसंग आहे, तो ऐतिहासिक आहे आणि त्याच्यासाठी आपण काहीतरी आपलं जाणं झालं पाहिजे. तर अगदी शेवटचे वीस मिनिटं होते, आमचे सर रेल्वेच्या ऑफिसमध्ये होते, तिकीट बुकिंग चालू होतं आणि त्यांनी म्हटले, मॅडम फक्त तुमच्याकडे पंधरा ते वीस मिनिटं आहेत, तुम्ही मला आत्ता सांगा तुमचं तिकीट बुक करतो, नाहीतर एकदा संधी गेल्यावर ती परत मिळणार नाही. मला प्रश्नच पडलेला, घरी मिस्टरांना विचारतीये, ते नाही म्हणत होते की जायचं नाहीये म्हणून. आणि तितक्यात माझ्या आईचा फोन आला आणि म्हटलं, अगं आई असं असं आहे मम्मी, मी काय करू? तर ती म्हणली पहिली हो म्हण, बाकीचं सगळं मी पाहते. फक्त तिच्या एका फक्त एका वाक्यावर मी सरांना हो म्हटलं. आता काही हो, नवऱ्याचा पहिलाच विरोध होता, घरातल्यांचं पण नाही का कसं मॅनेज होईल ते कळत नव्हतं, पण मी तिकडं हो म्हटले आणि लगेच जे काही तो पैसे होते ते मी भरले. तर तिथे जे माझं जे बुकिंग होतं शेवटची एकशे अकराव्यातल्या अकरावी कदाचित मीच असेल.
आणि तिथं माझं बुकिंग झालं आणि काही दिवसातच जायचं ठरलं. अक अठरा तारखेला आम्ही kashi ला गेलो. kashi ला जंगमवाडी मठ आहे आणि ते आमच्या म्हणजे कास्टमध्ये येतं, त्यामुळे तिथं गेल्यानंतर मला बाकीचं, कारण मी कधीच प्रवास नाही केलेला, इतकं लांब गेलेले नाही. तिथल्या ज्या काकू वगैरे म्हणजे जे मॅनेजमेंट करणाऱ्या आजी होत्या त्या नेमक्या आमच्या घरातल्यांच्या ओळखीच्या होत्या. त्यांनी खूप जुन्या जुन्या ओळखी सांगितल्या आणि यूट्यूब असल्यामुळं मला काही तिथलं व्हिडिओ वगैरे घेण्याची खूप इच्छा झाली, म्हणून मी त्यांची परवानगी घेण्यासाठी गेले होते. तर त्यांनी इतकं चांगलं ट्रीट केलं की तू नाही का इतक्या लांबून आलीस, आपल्यातली आहेस, आपल्यातलं कोणतरी अयोध्येला जातंय याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि त्यांनी खूप छान आमचं पूर्ण एकशे अकरा लोकांसाठी छान सोयी दिल्या करून, जिथं आम्हाला खूप इकडे तिकडे भटकावं लागलं असतं तर तसं काहीच न करता खूप व्यवस्थित, म्हणजे जी रामाला काळजी होती ना आमची, ती तिथं मला प्रचिती खूप वेळ आली. आणि असेच मग kashi ची जी काही वाराणसीचं मार्केट असेल, काही जण बरेच जण बनारस आहे आपण फिरून येऊया, एक दिवस आम्हाला फिरण्यासाठी तिथं सोडलं होतं. आणि मला तर तिथं आमच्या जंगम लोकांमध्ये शिवलिंग स्थापन केलं जातं. जसं आपण पिंडदान करतो आणि मोक्ष प्राप्ती होते, तसं लिंगायतांमध्ये शिवलिंग स्थापन केलं जातं. तर तिथं कोटीने लिंग स्थापन केलेले आहेत. ते जो जंगमवाडी मठ आहे ते तिथलं विशेष पाहायला मिळालं. आणि माझ्या सासूबाई आता सहा सात वर्षापूर्वी गेल्या, पण त्यांचं लिंग स्थापन केलेलं नव्हतं. तो सुद्धा विधी मला तिथे करता आला. आणि विधी करता आल्यामुळं मला कुठे फिरता आलं नाही. म्हणून मी नंतर म्हटलं की शेवटचा एक तास आहे तर म्हटलं इथं आसपास कुठं जाऊन यावं का, म्हणून मी गेले, एकटीच गेले, पण तिथे मी चुकले. आणि तिथून मला ती एक वेगळी प्रचिती म्हटलं आता रा आणि तिथे सगळीकडे खूप राममय असं वातावरण झालेलं होतं. आणि त्या रामाचंच नाव घेऊन मी म्हटलं आता काय होईल ते होईल. मैत्रिणींना फोन केले, पण ते खूप लांब लांब इकडं तिकडं होत्या. मग म्हटलं आपण काय शोधू शकत नाही, त्यापेक्षा वेळ घालवण्यापेक्षा इथे काय काय आपण पाहू शकतो ना, एकटंच पाहूया, रामाचं नाव घ्यायचं आणि पाहायचं. म्हणून मी तिथले जे काही खाद्य संस्कृती असेल, तिथले वेगवेगळ्या, तिथं बनारस पान वेगळं आहे, त्या लोकांना जाऊन भेटले. दोनशे वर्षापूर्वीपासून चालत आलेलं त्या दुकानाला भेटले, तिथे ते कसं बनवतात तो ते पान खाऊन पाहिलं, काही चाटचे प्रकार आहेत ते जाऊन पाहिले, तिथली लोक कशी बोलतात काय करतात, म्हणजे मी त्या गोष्टी जितकं मला सामावून घेता येईल तेवढं मी तो ऐकण्याचा पाहण्याचा ते सगळं अनुभव घेत होते. त्याच्यानंतर प्रयागला पण आम्ही गेलो होतो. तर प्रयागचं तर एक खूप वेगळा अनुभव. प्रयागला सुद्धा माझं असंच झालं, शूट करता आम्ही ग्रुप सगळा बरोबर होतो, शूट करण्याच्या नादात आमचा अख्खा ग्रुप खूप पुढे निघून गेला आणि मी मागेच राहिले. तर एक तिथलं जे वेगळं गंध लावलं जातं तर ते मी लावून घेत होते आणि ते लावता लावता दोन छोट्या मुली होत्या आणि ते म्हटले आता आम्ही असंच लावतो पण आम्हाला ना त्याच्या बदली काहीतरी द्या. म्हटलं तर मी काय देऊ शकते, म्हटलं कॅश तर नाही आहे माझ्याकडे. तर ते म्हटले काय नाही, आम्हाला हे खायचं आहे, तुम्ही फक्त यांचं ऑनलाईन बिल भरा. म्हटलं चालेल, आपल्याकडून काहीतरी होते, आपण खूप लांबून आलोय, एक आठवण म्हणून. आणि तिथंच एक व्यक्ती होता की न, आणि मी म्हटलं इथं नेमकं त्रिवेणी संगम नेमका कुठं आहे, कारण मला इथं माहिती नाही आणि आमचा ग्रुप सगळं चुकून गेलाय. तर तिथे सुद्धा ती व्यक्ती आली आणि ती सांगतायत की मी त्यांच्याशी हिंदी बोलते. आता आम्हाला आधीच सांगितलं होतं की कुणी काही इथे इकडचं आपल्याला उत्तर प्रदेश आहे, एकदम भैया वगैरे लोक असतात, कधी कधी बोलण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला फसवू पण शकतात आणि त्यांना लगेच कळतं हे टुरिस्ट आहे किंवा बाहेरून आलेले आहेत. मग ती व्यक्ती बोलत होती, मी पण हिंदी काहीतरी, मग मी सांगितलं आमचा एकशे अकराचा ग्रुप आहे, आम्ही अयोध्येला जातोय आणि असं हिंदीच बोलत मी त्यांच्याशी होते. तर ते म्हणले ठीक आहे मॅडम, तुम्ही नाही का घाबरला असाल, तुम्ही चुकल्यात असं मला वाटतंय, आणि ते मराठी बोलायला लागले. तर मला विशेष वाटलं. तर ते ते म्हणले तुम्ही पुण्याचे आहात का, तुमच्या बोलण्यावरून असं वाटतंय. म्हटलं हा मी पुण्याचे आहे. ते म्हणले मी जरी इथला असलो पण मी पिंपरी चिंचवडला माझं इस्त्रीचं दुकान आहे आणि सगळी पुण्याची माहिती ते द्यायला लागले. तर म्हणलं मला तिथं हायसं वाटलं आणि म्हटलं इथून फक्त कुठं आहे ना मला तिथे नेऊन सोडता का. मी आमच्या सरांना फोन केला, सर म्हणले आम्ही इथे इथं आहोत, डायरेक्ट मॅडम तुम्ही तिथं या. तर ती व्यक्ती पूर्ण मला तो घाट दाखवत दाखवत इथं हे विशेष आहे, ते विशेष आहे, इथे उंटावर बसलं जातं, सगळं सांगत होते. आणि मी म्हणलं म्हणजे नाही का इथली एवढी सुधारणा का नाहीये, त्याच्यावर मी थोडंसं बोलत होते. तर नंतर आम्ही आमच्या सरांपाशी आल्यानंतर मी सरांना सांगितलं की सर यांच्यामुळे मी इथे आले, मी चुकले होते. तर ती व्यक्ती म्हटली तुम्ही इतकं चांगलं काम करताय, एकशे अकरा जण इथे सगळेजण आलात, तर तुमच्या सरांबरोबर मला एक फोटो काढायला मिळेल का? म्हटलं का नाही, त्यांनी मला म्हटले नाही हं. तर मी सरांबरोबर त्यांचा फोटोही काढला त्यांच्याच मोबाईलमध्ये. आणि नंतर ते म्हटले इथला जो लिखी चोखा म्हणून एक पदार्थ आहे मॅडम, मी तो तुम्हाला खाऊ घालेल किंवा तुमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला कोणाला नाही का तुम्ही युट्यूबर आहात तर घ्यायचं असेल तर आपण हे करूया, तुम्ही दर्शन वगैरे घ्या इथलं त्रिवेणी संगमचं. आणि नंतर नंतर ती त्या व्यक्तीला मी खूप शोधलं, म्हणजे आमचं तिथं पण खूप चॅनलवाले आले होते, आमचे व्हिडिओ घेत होते, बाईट्स घेत होते, पण त्या व्यक्तीला परत तो व्यक्ती मला दिसलाच नाही. तिथं तो एक मला खूप वेगळी प्रचिती आली की मी पूर्ण हरवले होते. आपण ज्यावेळेस नाही का असं चुकतो वेगळ्याच ठिकाणी, तर तिथे हे असा अनुभव आला. तर मी आणि जय श्री, कारण मी तो गंध पण जय श्रीरामचाच लावलेला, तो पहिला हे दोन अनुभव मला प्रवासातच झाला. आणि मी स्वतः रेल्वेचा प्रवास कधीच केला नव्हता इतका लांबचा वगैरे. ती एक मला सारखी भीती की रेल्वेत मला मधलं कंपार्टमेंट जे असतं ते मिळालेलं, की रात्रीचं मुक्काम आहे तर आपण अचानक पडलं तर, असं खूप वेगवेगळे विचार करून मी पूर्ण रात्रभर जागलेले होते. हे हा जो प्रवास आहे हा माझ्यासाठीच खूप विशेष होता. आणि जसं जसं अयोध्येला आम्ही जातोय की kashi झालं, prayag झालं, आता प्रत्यक्षात अयोध्येला जाण्याचं आमचं ठरलं. आणि तिथे गेल्यानंतर आर एस एसचे जे विश्व हिंदू परिषद यांचे जे टेंट लावलेले होते तिथं आमची सोय केलेली होती. आणि तिथेही आम्हाला सांगितलेलं की बावीस तारखेचा जो कार्यक्रम आहे तिथे आम्ही खूप लांबच्या बाजूला होतो. तिथे खूप प्रोटोकॉल अचानक बदलल्यामुळं आम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाता नाही आलं, कारण अचानक गर्दी पण वाढलेली होती, बऱ्याच गोष्टी त्या झाल्या. त्याच्यानंतर आम्हाला तेवीस तारखेला सकाळीच आम्ही नऊ ते बारा वाजेपर्यंत तिथे होतो. तर पूर्ण त्या दिवशी तेवीस तारखेला पूर्ण चौका चौकात जिथे जिथे त्या ज्या हनुमानगडी असेल किंवा प्रॉपर ते जे मंदिर असेल तिथे आम्हाला जाण्याचा योग आला. तर आर एस एसचे काही लोक आमच्या बरोबर होती आणि त्यांनी त्यांच्या गाड्या वगैरे घेऊन आम्हाला तिथं नेलं गेलं. आणि नेल्यानंतर अगदी व्ही आय पी म्हणजे मागच्या दरवाजानेच नेऊन की आता इतके मोठं पथक आहे तर तिथे आम्हाला थांबवून सूचना दिल्या आमच्या सरांनी की आपल्याला अशा अशा प्रकारे वादन करायचं आहे. आणि सगळे प्रकार वगैरे आमचे वाजवून झाले. आम्ही ज्यावेळेस त्या मंदिरात होतो फक्त एकशे अकरा जण तिथे होते, बाकीच्या सगळ्या सिस्टीम म्हणजे येणं जाणं सगळं त्यांनी बंद केलेलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात तिथं मिलिटरीचे सगळे कमांडोज वगैरे होते. आणि ते प्राऊड फील झालं, अभिमान वाटायला लागला स्वतःचा की काहीतरी आपलं योगदान असेल त्या काळातही. आणि जसं जसं आम्ही मंदिरात जातोय खूप जणांनी मला इकडून सांगितलेलं की तू हे माग देवाला, तू हे सांग ते सांग, असं खूप काय काय. आम्ही शंखवाद ते म्हणले फक्त तुम्ही कुठं स्टॉप व्हायचं नाही, मंदिरा अगदी मूर्तीपर्यंत जाई, अगदी शंभर दीडशे फुटाच्या अंतरावरून आमचं दर्शन झालं. पण ज्यावेळेस शंख मूर्त पाहिली, शंख खाली घेतला, काही आठवलं नाही, फक्त खरोखर म्हणजे अजूनही माझ्या अंगाला काटा येतोय, खूप रडायला येत होतं, फक्त रडणं येत होतं, मागण्याची इच्छा नाही झाली की काही बोलण्याची इच्छा पण नाही झाली.
पाणी दे ना माया, पाणी.
फक्त जितकं त्याचं रूप सामावून घेता येईल ना तेवढं सामावता आलं.
आहे आहे आहे.
आणि हा जो ram आहे तो मला त्यावेळेस कळाला. म्हणलं आपली एक भावना असते तर ती आधीच मला सुरुवातीच्या प्रवासापासूनच इतके चांगले चांगले अनुभव येत होते, ती तिथं गेल्यावरती जास्त प्रचिती आली. shankhvadan केल्याने एक मुळातच खूप जास्त सकारात्मकता जाणवते, आपल्या शरीरामध्ये खूप वेगळे स्पंदन निर्माण होतात आणि त्याचा सगळ्याचा अनुभव मला तिथे गेल्यावर जाणवला. देवाकडे काहीच मी तर मागितलंच नाही, तिथं मी पोहोचले हेच खूप मोठं नशीब मानलं. त्याच्यानंतर आम्हाला खास जे कार सेवक होते त्यांनी तिथली तिथली सगळी जागा, वेगवेगळ्या राज्यातून आलेले गिफ्ट वगैरे, म्हणजे मोठं कुलूप तुम्ही आता टी व्हीत वगैरे पाहिलं असेल, त्याच ठिकाणी त्या मोठ्या पादुका असतील, सहाशे किलोची पितळी घंटा असेल, ते सगळं आम्हाला पाहता आलं. आणि त्याही पेक्षा खूप महत्त्वाचं असं मंदिरासाठी जे काही दगड बनवले जातात, जे काही खांब बनवले जातात, तिथे आम्हाला नेलं. आणि त्या लोकांशीही मी आता बरेच जण काय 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 करत होते, पण मी त्या लोकांशी मी गप्पा मारल्या, त्यांचे व्हिडिओ घेतले. तो जो म्हटलं आपल्याकडून थोडं नाही तर हात तरी लागेल या पाषाणांना, म्हणून त्या दगडांना मी हात लावले. तिथं जे घासण्याचं काम करणारे होते की ते म्हणतात आम्ही इतके नाही, अगदी नव्वद सालापासून हेच काम करतोय, आमचे दोन दोन पिढ्या याच्यामध्येच गेल्यात. आपण रोजचं जीवन जगताना आपण नाही का खूप विचार करतो. म्हणजे मी स्वतः सुद्धा माझा जो बिझनेस आहे, आठवडाभर आपण जातोय तर आपलं किती नुकसान होईल, किती ऑर्डर जातील, किती, हा सगळं मी फक्त हिशोब करत बसले. पण आई माझी सांगत होती, कारण ती म्हणली मी ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस खूप तिथं मोठं असं नुसतीच जागा होती, तर आज तिथं तुला कुणाचं भाग्य कसं असतं, सात पिढ्यांना जे जमलं नाही ना त्याचा उद्धार तू केलेला आहेस आणि तुझ्या रूपात तू जाती आमच्याकडून, हे आमच्यासाठी खूप मोठे. म्हणून मी सगळं विसरून फक्त रामाचं नाव घेतलं आणि तिथे गेले. कारसेवकांनी जे जे काही केलं असेल त्यातलं एक कण तरी आपण त्यातलं कोणतरी असू, कदाचित तो दगडही असू, असं खूप भरून यायचं. आणि हा जो प्रवास आहे तो करायला त्याने जास्तीत जास्त उमेद वाढली. खूप जणांचे त्यावेळेस फोन येत होते, आम्हाला कधी कधी फोन घेता येत नव्हते, घरचे विचारायचे. आणि तिकडं खूप जास्त प्रमाणात थंडी होती, मायनस फोर वगैरे असं तिथे थंडी असायची. आम्ही तीन तीन ड्रेस घालून होतो, म्हणजे आतमध्ये थर्मल, त्याच्यावर दुसरा ड्रेस, नंतर जॅकेट, वरती कानटोपी, म्हणजे पूर्ण असं. हा जो प्रवास करताना पण एवढं मात्र नक्की आहे की रामाने कोणत्याच ठिकाणी, म्हणजे आमच्या जो एकशे अकराचा ग्रुप आहे त्याच्यात वय वर्ष सहा, म्हणजे ती मु-, त्या मुलीने चार वर्षापासून ती शिकायला सुरुवात केली आहे या-, यामध्ये, ती आता सहा वर्षाची आहे, म्हणजे वय वर्ष सहा ते चौऱ्याऐंशी वर्षाच्या आजी पण होत्या. आणि मुळात कुणालाही कसलीही तक्रार नाही. आमच्याबरोबर दोन तीन डॉक्टर महिलाही होत्या, सगळे उच्च शिक्षित, म्हणजे मी प्राध्यापिका आहे, अशा अनेक, अ, महिला, आणि जास्तीत जास्त ऐंशी टक्के महिला होत्या आणि वीस टक्के, अ, पुरुष होते. तरीसुद्धा सगळ्या वयातले हे असताना कुणालाही कसलीच तक्रार नाही, कोणतीच अडचण आली नाही. साधा सर्दी खोकला, आपण इकडे आल्यावर आपल्याला सर्दी खोकला होतो, पण एवढ्या मायनस डिग्रीमध्ये सुद्धा आम्हाला कुणाला कसली थंडी वाजली नाही की कसलाच त्रास झाला नाही. म्हणजे अगदी साधी गोष्ट, मी त्यावेळेस म्हणजे आता मी चहा घेत नाही, पण तिथे चहा ही गरज होती आपल्या शरीराची. आणि सगळेजण चहा घ्यायचे, म्हणजे अगं तू घेत नाही पण आता इथे घे, कारण आपल्या शरीराला खूप गरज आहे. मी म्हटलं नाही घेणार. जर आता मला तर खूप अनुभव येत होते प्रचिती, म्हटलं जर खरंच रामाला इच्छा असेल ना मला काहीतरी गरम देत, त्यांनी मला कॉफी द्यावी, असं मी सहज बोलले. आता हे एक गमतीशीर अनुभव आहे, पण ते खरे खरे होत होते. आम्ही टेंटमधून ज्यावेळेस आम्हाला एक दोन वेळा तर थंड पाण्याने सुद्धा आंघोळ करावी लागली, तर थंड पाण्याच्या वाफा निघायच्या इतक्या थंडीमध्ये, पण त्यांनी सुद्धा काही झालेलं नाही. त्याने नंतर एक उष्णता उलट जास्त निर्माण होत होती थंड पाण्याने आंघोळ केल्यानंतर. पण आम्हाला चार वाजता उठून आम्ही सहा सात वाजता पूर्ण रेडी असायचो. आणि सगळ्या महिला जास्त असल्याने आता आपल्याला माहिती किती काय काय असतं, एवढं करून सुद्धा मला आठवतंय टेंटमधून बाहेर निघालो, सगळे नुसते हुडहुडी भरलेली. आणि जिथं ते आर एस एसचे कॅम्प होते तिथे सगळीकडे ते मिलिटरीचे लोक चहा, बिस्किट, टोस्ट वगैरे असं देत होते. तर मैत्रीण तर म्हणजे अगं घे तू, मी म्हणलं नाही, जर रामाला खरंच काळजी असेल तर मला कॉफी मिळेल. आणि का नाही, आम्ही थोडंसं पुढे गेलो, एक मिलिटरीचेच ते होते, ते म्हणले मॅम आपको कॉफी चाहिए ना, आणि अगदी पटकन म्हणून मला त्यावेळेस त्या दिवशी कॉफी मिळाली.
तू बोलतीस ना? जरा अनुजा.